नमस्कार मित्रांनो, welcome to the channel U Academy. माझं नाव आहे उदय. आज मी तुमच्यासाठी इम्पॉर्टंट न्यूज घेऊन आलो आहे, कारण ज्या लोकांनी कारागृह विभागामध्ये फॉर्म भरलेला असेल तर आपल्यासाठी ही महत्त्वाची न्यूज असणार आहे, कारण कारागृह विभागाचे हॉलतिकीट उपलब्ध झालेले आहेत. ते तुम्हाला वेबसाईटवर मिळणार नाही, तर TCS कंपनीने त्याची एक वेबसाईट बनवली आहे आणि त्याच्यावर लॉग इन करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता, माझ्यासमोर एक पेज ओपन झालेलं आहे. इथं बघा, उमेदवारांची लॉग इन माहिती असं म्हटलेलं आहे. त्याच्यात तुमचा जो रजिस्ट्रेशन नंबर असेल तो इथं पेस्ट करायचा आहे तुम्हाला. त्याच्यानंतर पासवर्ड या ठिकाणी पेस्ट करायचा आहे आणि हा जो कॅप्चा आहे तो जशाच्या तसा इथे जे टाईप 7 कॅरेक्टर्स म्हटलं आहे त्या ठिकाणी पेस्ट करायचा आहे व त्यानंतर लॉग इनवर क्लिक करायचं आहे. लॉग इनवर क्लिक केल्याबरोबर तुम्हाला तुमचे हॉलतिकीट दिसणार आहे. धन्यवाद मित्रांनो आणि बेस्ट ऑफ लक.